नागपुरात घडली एक हृदयद्रावक घटना. पैशांच्या वादातून मुलानेच केला पित्याचा खून. नागपूरमधील नारायण दामोजी आरेमोरीकर वय वर्ष 57 यांची त्यांच्या स्वतःच्या मुलाने निर्दयपणे हत्या केली. आरोपी पवन उर्फ नेगी नारायण आरेमोरीकर वय वर्ष 22 याने वडिलांकडून पैसे मागितले, मात्र पैसे न दिल्याने आणि झालेल्या वादानंतर रागाच्या भरात पवनने लोखंडी रॉडने वडिलांवर हल्ला चढविला. या हल्ल्यात नारायण आरेमोरीकर यांचा जागीच मृत्यू झाला. घटना दुपारी 12:30 ते 1 वाजताच्या सुमारास घडली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत आरोपी पवन उर्फ नेगी याला अटक केली. फक्त पैशांच्या किरकोळ वादातून एका मुलाने स्वतःच्या वडिलांचा जीव घेतल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पारडी पोलीस अंतर्गत भांडेवाडी एरियात हनुमान मंदिरजवळ मृतक नामे नारायण आरमोरीकर वय 58 वर्ष आणि त्याचा मुलगा पवन आरमोरीकर वय 24 वर्ष. आज घरी त्यांचं थोडंसं वादविवाद झाला आणि आरोपीला मृतक पैसे मागत होता. पैशाच्या वादावरूनच त्यांचं झालं आणि मृतकने मुलाला आई बहिणीच्या शिव्या दिल्या आणि ते शिव्या दिल्या म्हणून त्याच्या डोक्यात राग आला आणि त्याने घरी जाऊन ते लोखंडी रॉड होती ती आणून त्याने मृतकावर वार केला आणि त्या वारमुळे तो जखमी होऊन मृतक मयत झाला. भांडेवाडीचे हनुमान मंदिर आहे रेल्वे ब्रिजच्या जवळ, तिथं मयत वडील आहेत आणि जो आरोपी आहे तो मुलगा आहे आणि जो मयत आहे तो थोडा वेडसर होता आणि त्यामुळे तो नेहमीच घरी वादविवाद करायचा किंवा बडबड करायचा लोकांना, म्हणून घरचे लोक त्याच्यामुळे त्रस्त होते. आणि आज त्याने मुलाला शिवीगाळ दिली आणि पैसे मागितले, तर त्याच कारणावरून मुलाने त्याला मारला. पवन नारायण आरमोरीकर असं आरोपीचं पूर्ण नाव आहे आणि तो 24 वर्ष आहे. सध्या तो असा हातमजुरीचे किंवा जो काम भेटला तो काम धंदा करतो. वडील पण त्याचे जे मृतक आहे ते पण असेच हातमजुरीचे काम करायचे, असं काही परमानंट त्यांचे व्यवसाय नव्हतं. आणि तो वेडसर असल्याचमुळे थोडासा त्रासलेले होते घरचे लोक आणि आजची जी घटना घडली ते फार दुर्दैवी आहे. आणि त्याच्या रागाच्या भरात त्याने डोक्यावर वार केला आणि त्यामध्ये जखमी झाला आणि म्हणून ते जखमी व्यक्ती मयत झाले.